बघा, एक दुकानदार एक टेबल पंधरा टक्के सवलतीने विकत घेऊन तीन हजार नऊशे दहा रुपयास विकतो. जर या व्यवहारात त्याला पंधरा टक्के नफा झाला असेल तर त्या दुकानदारास सवलत किती रुपये मिळाली असा प्रश्न. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. दुकानदार एक टेबल पंधरा टक्के सवलतीनं विकत घेतो आणि तीन हजार नऊशे दहा रुपयात विकतो. या व्यवहारात त्या दुकानदाराला पंधरा टक्के नफा होतो. मनाशी प्रश्न असा करा की इथं या दुकानदारानं तो टेबल विकत घेताना त्या टेबलाची मूळ किंमत काय होती? जो टेबल त्यानं पंधरा टक्के सवलतीनं घेतला त्या टेबलची मूळ किंमत काय होती असा मनाशी प्रश्न करा. उत्तराप्रत पावलं लक्ष द्या मित्रांनो, त्या टेबलची मूळ किंमत लक्ष द्या. उदाहरणार्थ यक्स रुपये होती असं आपण गृहीत धरू. आता या गणिताची मांडणी अशी, यक्स रुपये एवढी टेबलाची किंमत असलेला टेबल या दुकानदारानं पंधरा टक्के सवलतीनं विकत घेतला. ही सवलत पंधरा टक्के ही काय आहे हो लेकरांनो, लक्ष द्या, ही आहे सवलत. आणि त्या दुकानदारानं तो विकला कसा? पंधरा टक्के नफ्यानं. म्हणून इथं गुणीला पंधरा टक्के काय तर हा नफा, समोर बराबर चिन्ह, पंधरा टक्के घेतलेला टेबल नफ्यानं विकला, मात्र केवढ्यात? तीन हजार नऊशे दहा रुपयात. ही काय आहे? विक्री किंमत. लक्ष द्या. आता इथे यक्स ही सवलत म्हणजे सूट, पंधरा टक्के सुटीनं त्यानं तो टेबल विकत घेतला. याचा अर्थ पंधरा टक्के सूट म्हणजे शंभराची वस्तू पंच्याऐंशीला.
याची मांडणी, या पंधरा टक्के सवलतीची मांडणी कशी, तर पंच्याऐंशी छेदस्थानी शंभर गुणीला घेतलेल्या टेबलवर या दुकानदाराला पंधरा टक्के नफा मिळाला. टेबल तीन हजार नऊशे दहा रुपयात विकून. हा पंधरा टक्के नफा म्हणजे कसा, शंभर वर पंधरा रुपये नफा म्हणून अंशामध्ये एकशे पंधरा छेदामध्ये शंभर. का तर पंधरा टक्के हा नफा म्हणजे शंभरची वस्तू एकशे पंधरा, ही शेकडेवारीची भाषा. अशा पद्धतीचा व्यवहार करत ही वस्तू म्हणजे तो टेबल त्यानं तीन हजार नऊशे दहा रुपयास विकला. लेकरांनो लक्ष द्या. आता ही मांडणी केली, इथं यक्स गुणीला पंच्याऐंशी भागीला शंभर गुणीला एकशे पंधरा भागीला शंभर बराबर तीन हजार नऊशे दहा. लक्ष द्या. आता संक्षिप्त रूप पाच गुणीला सतरा पंच्याऐंशी, पाच गुणीला वीस शंभर. इथं पाच गुणीला वीस शंभर, पाच दोन्ही दहा, उरला एक, झाले पंधरा, पाच तिरी पंधरा. ओके, म्हणजे आता यक्स गुणीला सतरा छेदस्थानी वीस गुणीला तेवीस छेदस्थानी वीस बराबर तीन हजार नऊशे दहा हे रुपये आहे. हा गुणाकार हे यक्स गुणीला म्हणजे हे दोन अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा. सतरा गुणीला तेवीस हा गुणाकार तीनशे एक्क्याण्णव आणि वीस गुणीला वीस म्हणजे काय, बेदोनी चार, त्यावर दोन शून्य बराबर एकोणचाळीस दहा. हा गुणाकार त्वरित केला कसा? दिवसभरामध्ये बरेच लेकरं प्रश्न विचारतात, प्रश्नासंबंधीचं मनन चिंतन दिवसभरामध्ये झालेलं असते, लक्ष द्या लेकरांनो. आता यक्स गुणीला तीनशे एक्क्याण्णव एकटे करा, तीन हजार नऊशे दहा कडे जाताना चारशे गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. यक्स गुणीला तीनशे एक्क्याण्णव बराबर हा गुणाकार पंधरा चौसष्ट ट्रिपल झिरो, यक्सला एकटं करू, लक्ष द्या.
पंधरा चौसष्ट आणि ट्रिपल झिरो भागीला तीनशे एक्क्याण्णव करा, यक्स बराबर येणारं उत्तर चार हजार. यक्स म्हणजे काय? त्या टेबलची मूळ किंमत जी आम्ही गृहीत धरली. आता त्या दुकानदारास सवलत किती रुपये मिळाली? टेबल घेतेवेळी या दुकानदाराला त्या टेबलावर पंधरा टक्के सवलत मिळालेली आहे, म्हणून चार हजाराचे पंधरा टक्के किती असा प्रश्न. हे पंधरा टक्के मांडताना पंधरा छेदस्थानी शंभर अशी मांडणी. इथे या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. चाळीस गुणीला पंधरा, पंधरा चूक काय साठ, त्यावर हे शून्य, सहाशे रुपये ही सवलतीची किंमत. सहाशे रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. दुकानदारास सवलत किती रुपये मिळाली? सहाशे रुपये. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. सूट, कमिशन, दलाली ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करा, सोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडा, प्रश्न सापडेलच. जर का नाही सापडला तर या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.